नमस्कार शेतकरी बांधवांनो, Unknownfarmer1969 ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण ज्या प्लॉटमध्ये उभा आहोत ती जी व्हेरायटी आहे ती सगळ्यात जास्त 4 शेंगा येणारी व्हेरायटी आहे. आता जनरल आपण बघतो की रुची जी काटेरी व्हेरायटी आहे तिला जास्तीत जास्त 2 शेंगा येतात, सॉरी जास्तीत जास्त 2 दाण्याच्या शेंगा येतात आणि तो दाणा थोडा जाड असते. आता इतर व्हेरायटी म्हणजे जास्तीत जास्त व्हेरायटी ह्या 3 शेंगा असणाऱ्या व्हेरायट्या, म्हणजे ज्या वाणामध्ये जास्तीत जास्त शेंगा ह्या 3 शेंगांच्या असतात. आणि हे जर बघू शकता तुम्ही व्हेरायटी, तर याच्यामध्ये जास्तीत जास्त 4 शेंगा येणारी ही व्हेरायटी आहे. आता तुम्हाला मी लाईव्ह दाखवतो की इथं बघा, आता याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की जास्तीत जास्त आपल्याला 4 दाण्यावाल्या शेंगा पाहायला मिळतात. मी थोडं झूम करण्याचा प्रयत्न करतो. इथं बघा की 4 दाणे, 4 दाणे, 4 दाणे, 4 दाणे आणि जास्तीत जास्त 4 दाणे असल्यामुळे उत्पन्नात थोडा फरक पडेल का हे सुद्धा तुम्हीच कमेंटच्या माध्यमातून सांगा, कारण अनुभवातूनच शेती होत असते. शेवटपर्यंत माणूस शिकतच असतो शेतीमध्ये तरी. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. आणि विशेष म्हणजे आता आपण मागे जे व्हिडिओ टाकले त्याच्यामध्ये आपण प्रत्येक व्हेरायटी जे आपल्या आजूबाजूचे प्लॉट आहेत त्याच्यामधले वेगवेगळ्या काय गोष्टी आहेत, कुठल्या पिकावर म्हणजे कुठल्या सोयाबीन पिकावर जास्त रोग येते, कुठल्या याच्यावर कमी येतो, कुठल्या याच्यावर कुठला येतो, ह्यासुद्धा आपण टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर ते बघून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर मित्रांनो, आता हे जे वाण आहे आपण याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं की खोड किडा जास्त प्रमाणात आढळते आणि मागे त्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं आहे आणि आता तुम्हाला सुद्धा मी दाखवणार आहे. आता हे जे बरेचसे पिवळे पिवळे तुम्हाला जे झाडं दिसत आहे त्याच्यामध्ये खोड किड्याचं प्रमाण जास्त आहे. आता मी जर दिसलं तर इथं बघा की आतमध्ये कुठं ना कुठं आपल्याला ते दिसणारच आहे. मी त्याचे बरेच झाडं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि त्याच्यामुळे काय झालं की शेंगा न भरताच ते झाड वाढून जात आहे आणि बरेच झाडं याच व्हेरायटीमध्ये आपल्याला दिसले. म्हणजे आपला जो ईगल 335चा प्लॉट आहे त्याच्यामध्ये ह्या व्हेरायटीचे जे क्वचित 2-4 झाडं आहेत ते सर्वात आधी खराब होऊन गेले, त्याच्यावरती त्याचा अटॅक आपल्याला जास्त बघायला मिळाला. आता याच्यावरचा अटॅक एकंदरीत कीटकनाशक फवारण्यानं बराचसा आपल्याला कमी झालेला दिसतो. तरी आपण तुम्हाला बरेचसे झाडं जर दिसले, आता इथं बघा, म्हणजे ते ओळखूच येतात दुरून सुद्धा आपण बघितले तरी. इकडं बघा, आता हे जे झाड दिसते तुम्हाला, मी परत झूम करतो, ते पूर्ण खल्लास आहे, 2 झाडं तिथले, परत असेच झाडं कुठं ना कुठं असतील. तर इथं बघा, जास्त झूम झालं. इथे बघा हे एक झाड म्हणजे इथनं डायरेक्ट तुम्ही बघू शकता की छिद्र खोडकिड्याचा याच्यात भयानक असा अटॅक पडला होता मधात. आता ते फवारणीमुळे बराचसा कव्हर झाला, तरी जे आतमध्ये पिवळे पिवळे झाडं दिसतात ते बरेचसे असे दुरून झळकत होते. याच्यामध्ये सुद्धा आपण शोधलं तर बरेचसे झाड हे बघा हे इथं वाढलेलं आहे. तर असे कित्येक झाडं याच्यामध्ये दिसले. म्हणजे हा अटॅक आता इथं बघा हे तुम्हाला दिसते की उभ्या उभ्या झाड वाढून जाते. मी तुला उपटून पाहण्याचा प्रयत्न करतो, काहीच नाही याला, शेंगसुद्धा राहत नाही. आणि हा मोठा गंभीर अटॅक आहे. याच्यातले जर भरमसाठ झाडं तिथं पाहायला भेटले होते कालांतराने थोडं नंतर. हे बघा आता इथं बघ, इथं तर बघा की याला काहीच नाही आहे. इकडं बघा, म्हणजे हा अटॅक याच्यामध्ये जास्त पाहायला मिळतो. हां, आता जर फवारणी किंवा इतर गोष्टी व्यवस्थित ठेवल्या किंवा काय, हे बघा, तर तो अटॅक जातो का तुम्हीच कमेंटच्या माध्यमातून सांगा. कारण ही जी व्हेरायटी दिसली ही वेगळी व्हेरायटी आहे. याच्यात कुठंही बघा तुम्ही शेंड्यापासून जास्तीत जास्त 4 दाण्याची शेंगा आहे आणि आकार जर म्हटला तर सेम येते आकार, बाकी व्हेरायटीसारखंच येते. परंतु याच्यामुळे उत्पन्न वाढत असेल किंवा काय इतर गोष्टी होत असतील त्यासुद्धा तुम्हीच कमेंटच्या माध्यमातून सांगा. आपण जे सगळ्या गोष्टी सांगत आहे ह्या प्रायोगिक तत्वावर जे आपल्याला नियमित रोजरोज दिसतात त्यास आपण टाकत असतो. आणि अशा पद्धतीने आपण एका व्हिडिओमध्ये 4 वेगवेगळे वाणसुद्धा दाखवले होते की त्याच्यामध्ये हे एक वाण होतं आणि आणखी तर वाण होते की त्याचा काय काय फरक आहे. त्यामध्ये आपण ईगल 335, त्यानंतर रुची आणि हे याचं सध्या तरी आपल्याला मला वाटते इनोवेज नसेल हे, कारण इनोवेज ते दुसरं होतं. तर याचं कुठलं नाव असेल 4 शेंगांवालं ते सुद्धा तुम्ही कमेंटच्या माध्यमातून RS किंवा RN असं 135 काहीतरी असेल. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही बघा की वरती आता आभाळ, एक चांगला पाऊस, काल प्रचंड पाऊस झाला. आता जनरल आपण एक व्हिडिओ टाकला होता की त्याच्यामध्ये पंजाब डॉक्टर साहेबांनी 17 तारखेपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात थोडा थोडा का होईना सगळीकडे पाऊस पडण्याचा अंदाज सांगितलेला आहे. त्यामुळे आता 2-1 दिवसात वातावरण क्लिअर होईल असं वाटते. तर मित्रांनो भेटूया नवीन काहीतरी घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. तुमच्याही पिकावर कोणकोणते अटॅक आहेत किंवा काय आहेत ते सुद्धा कमेंटच्या माध्यमातून सांगा. <clears throat> तुम्ही कुठकुठली फवारणी घेता ते सुद्धा सांगा. आपण जेव्हा सोयाबीन लागवड केली होती तेव्हापासून सगळे व्हिडिओ एक एक करत टाकलेले आहे. आपण कुठल्या फवारण्या घेतल्या, कशी लागवड केली, कसं सोयाबीन तूर प्लॉट घेतला आणि आतापर्यंत 90 दिवसापर्यंत आपला कसा आहे ते सुद्धा सगळ्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्ही ते सगळं बघा. तुमचे काय अनुभव आहेत सोयाबीन तूर पिकाचे ते सुद्धा सांगा, जेणेकरून आम्हालाही फायदा होईल आणि इतर शेतकऱ्यांनासुद्धा फायदा होईल. तुम्ही किती उत्पन्न घेतात? आता हा कोरा प्लॉट आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये विदर्भातली शेती असल्याने कोरा जरी ठेवलात तरी तुम्ही लागवड बघू शकता की साधारण लागवड आहे ट्रॅक्टरवरची. एकंदरीत एकरी 25 ते 30 किलो बियाणं याच्यामध्ये सोडलं जाते आणि त्यामुळे उत्पादन जर म्हटलं तर काळीक्षार जमीन असली तरीही एकरी 10 कुठंच होत नाही मित्रांनो. एकरी 7, 8, 9 असाच ॲव्हरेज येते. त्यामुळे जे शेतकरी सांगतात की आम्हाला 10 प्लस किंवा कोणी कोणी 18-18 क्विंटल उत्पन्न घेतं, तर तुमचेही तसे काही अनुभव असतील तर तुम्ही सांगू शकता. कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हे असं वरून संकट असते वरून राजाचं, आणि सरकार तर विचारतच नाही. त्यामुळे शेतकरी जगण्यासाठी किंवा शेती जगण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करणे गरजेचे आहे, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढेल, प्रत्येकाला त्याचा फायदा होईल. जर 18-18 क्विंटल सोयाबीन होत असेल आणि शेती जर बागायती असेल तर का नाही त्याचा फायदा होणार? म्हणजे जर विचार केला एकरी <clears throat> 18 तर 8 16 8 8 32 आणि <clears throat> वरचे समजा 4 आणि 7, तर साधारणतः एकरी 72,000 जर उत्पन्न होत असेल तर 30,000 जर खर्चही झाला तरी तो परवडण्यास जोगा आहे. परंतु आपल्याला सध्या माहिती आहे की घर विकून तीर्थ करण्यासारख्या ह्या गोष्टी झालेल्या आहेत. आता याच्यावर मध्ये जर बघितलं लागवडीपासूनचा खर्च, त्याच्यात तणनाशक, कीटकनाशक 3 फवारण्या आणि सगळी मजुरी एकंदरीत जर बघितलं तर हे प्लॉट परवडण्याजोगे नाहीत. राहून राहून एकरी 10-12 किंवा जास्तीत जास्त 15,000 रुपये शेतकऱ्याला राहतात. ते पण त्याने त्याच्यामध्ये परिवारासह कष्ट केलेलं असते, म्हणजे नवरा बायको मुलं म्हणजे 4 जण जर त्यात कष्ट करत असेल तर एकंदरीत त्याला तेवढं मजुरीपुरतं परवडते. 3-3 हजार रुपये महिना का होईना असं एकंदरीत आपण म्हणू शकू. त्या पलीकडे शेती परवडण्याजोगी नाही आहे. हा नाफेडला ते 5,000 रुपये भाव आहे, परंतु तोपर्यंत कस काढणे कुठल्याही शेतकऱ्याला पॉसिबल नाही आहे. आधीच डोक्यावरती भरमसाठ कर्ज असते आणि त्या कर्जाचं ओझं शेतकऱ्यालाच होतं, हे एक महत्त्वाचं आहे. कारण शेतकऱ्यालाच प्रचंड घाई असते की ते ओझं नील करावं. आता कित्येक शेतकरी असे आहेत की त्यांनी कर्जसुद्धा काढलेलं नाही आहे. आता तुम्ही म्हणाल मग कर्जसुद्धा काढलेलं नाही आहे तर त्याला परवडते का, होते का? त्याला माहिती आहे आपल्या डोक्यावरती कर्ज झालं, आपण भरू नाही शकू, पर्याय शेती विका किंवा आत्महत्या करा. त्यासाठी ते काय करतात की त्याच डबक्यात तेवढ्याच मासोळ्या सोडतात, म्हणजे खर्च जास्त नाही झाला पाहिजेत, तेच पीक लावतात, त्याच गोष्टी करतात आणि त्यांचा ठरलेलं असतं की एक साधारणतः 10-15 हजार रुपयाचं उत्पन्न आपल्याला जास्त होते, तेवढंच वर्षानुवर्ष पुरवतात. कित्येक शेतकरी असे आहेत आणि हे अनुभवातून आहे. ह्या काही गोष्टी अशा काही सांगितलेल्या आहे, म्हणजे सोबतचे किंवा परिसरातले लोक जसे असतात ते. तर मित्रांनो, पुन्हा एकदा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. ही आहे 4 दाण्याची व्हेरायटी. याच्यामध्ये अशा अशा प्रकारचा रोग जास्त आढळतो, कारण इतर जे प्लॉट आहे त्याच्यामध्ये आपण निरीक्षण केलं तर हा रोग एवढ्या प्रमाणात फोफावला कुठंच नाही, परंतु याच्यामध्येच तो फोफावताना आपल्याला दिसला. अशा पद्धतीने आपण सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपले मागचे व्हिडिओ जर तुम्हाला बघता आले तर बघा आणि पुन्हा एकदा चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद. पुन्हा एकदा तुमच्याकडे पाऊस आहे की नाही ते सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून, कमेंटच्या माध्यमातून कळवा. पावसानं नको नको केलं अख्ख्या महाराष्ट्रभर. एका व्हिडिओमध्ये आपण ते सुद्धा पूर्ण घेऊया. ठीक आहे मित्रांनो.